कोणत्याही मालमत्तेच्या, विशेषतः जमिनीच्या संदर्भाने जर विचार करायचा झाला तर त्याचे महसुली अभिलेख, त्याचे नकाशे, त्याचं क्षेत्रफळ, त्याच्या चतुस्सीमा, जाण्या येण्याचे रस्ते, अतीक्रमण हे सगळे प्रश्न आजही आपल्यापुढे आ वासून उभे आहेत. म्हणजे सत्तेचाळीस साली आपल्या देशाचा कारभार आपण घेतल्यापासून ते अगदी आजपर्यंत ह्या प्रश्नांवर आपण पाहिजे तशी समाधानकारक उत्तरे शोधू शकलेलो नाही. हे खेदजनक असलं तरी वास्तव आपल्याला मान्य करायलाच लागेल. आणि ह्या सगळ्यात सगळ्यात मोठा किंवा सगळ्यात जास्त दोष जर कोणाचा असेल तर तो महसूल आणि वन विभागाचा आणि त्यातल्या सगळ्या अधिकारी, कर्मचारी, मंत्री वगैरे या लोकांचा आहे. कारण विविध जमिनींकरता विविध महसुली अभिलेख, नकाशे, नोंदी हे तयार करणं आणि जतन करणं हे काम त्या विभागाचं होतं. त्या विभागाचं ते मुख्य कर्तव्य होतं असं म्हटलं तरी ते काही वावगं ठरणार नाही. आणि हे कर्तव्य पुरा करण्यात तो विभाग सपशेल नापास झालाय असं म्हटलं तर ते सुद्धा वावगं ठरणार नाही. कारण राज्यभरात ज्या प्रमाणात या सगळ्या समस्या आहेत, म्हणजे हद्दीचे वाद आहेत, नकाशांचे वाद आहेत, क्षेत्रफळाचे वाद आहेत, अतिक्रमणाचे वाद आहेत, हे सगळं बघता तो विभाग काम करतोय का नाही असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. ह्याच सगळ्या पार्श्वभूमीवर मोजणी आणि अतीक्रमण हे दोन अत्यंत महत्वाचे मुद्दे असतात. आता मोजणी आणि त्या सगळ्या प्रक्रियेचा काही लाभ आहे आणि काही तोटा सुद्धा आहे. म्हणजे मध्यंतरी काही प्रश्न माझ्याकडे आले होते की एखाद्याने जमिनीची मोजणी केली, ती मोजणी केल्यानंतर त्याला असं आढळून आलं की त्याच्या क्षेत्रामध्ये कोणाचं तरी अतीक्रमण आहे आणि हे स्पष्ट झाल्यानंतर सुद्धा ते अतीक्रमण त्यांनी काढून टाकलं नाही तर काय करायचं? आता बहुतांश लोकांची अशी भोळी अपेक्षा असते की एकदा आपण मोजणी केली, हद्द निश्चित केली आणि आपल्या हद्दीत कोणाचं तरी अतीक्रमण आहे हे कळलं की अतीक्रमण करणारी व्यक्ती समजुतीने ते अतीक्रमण काढून टाकेल. अगदी बोटावर मोजण्या एवढ्या प्रकरणांमध्ये असं होतं सुद्धा, ते समजुतीने वाद सुटतात सुद्धा. पण बहुतांश प्रकरणांमध्ये ज्या माणसाकडे ताबा आहे, मग तो अधिकृत असो, अनधिकृत असो किंवा अतीक्रमण स्वरूपात असो, सर्वसाधारणतः तो आपला ताबा सोडायला तयार होत नाही. म्हणजे मोजणी आणि अतीक्रमण याचा जर एकत्रित विचार करायचा झाला तर मोजणी केल्यानंतर आपल्या जमिनीची हद्द निश्चित होते आणि त्यामध्ये नक्की किती अतीक्रमण आहे हे सुद्धा निश्चित होतं. एवढाच त्या मोजणीचा अतिक्रमणाच्या दृष्टिकोनातनं फायदा आहे. आपण मोजणी केली, कोणाचं तरी अतीक्रमण निघालं, आता ते अतीक्रमण तो आपण आपल्या आप काढून टाकेल अशी जर अपेक्षा असेल तर तुम्ही अपेक्षा भंगाला स्वतः आमंत्रण देत आहात.
आता मग याचा तोटा काय असू शकतो? तर एकदा का तुम्ही मोजणी केली, एकदा का तुमच्या जागेमध्ये भलत्याचा कुठेतरी ताबा आहे, काही क्षेत्रावर ताबा आहे, हे कागदोपत्री अधिकृतपणे आलं की त्या तारखेपासनं त्या माणसाचा प्रतिकूल ताब्याने मालकी मिळवण्याचा बारा वर्षांचा कालावधी हा सुरू होतो. आणि बहुतांश लोकांच्या ध्यानात ही गोष्ट येतच नाही. प्रतिकूल ताब्याने मालकी मिळवणं ही काही साधी सोपी गोष्ट नाहीये, कारण प्रतिकूल ताब्याने मालकी मिळवण्याकरता सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे आपला भलत्याच्या जमिनीवर ताबा असणं, ज्याच्या जमिनीवर आपल्याला ताबा आहे त्याला ते माहिती असणं आणि सलग बारा वर्ष त्याने आपल्या ताब्याला आव्हान न देणं किंवा त्याच्या विरोधात कोणतीही कायदेशीर कार्यवाही न करणं. मग ह्या पार्श्वभूमीवर जर तुम्ही मोजणी आणि अतिक्रमणाचं अस्तित्व आणि त्याची कागदोपत्री नोंद याचा जर विचार करायचा झाला तर जोवर तुम्ही मोजणी करत नाही तोवर तुमच्या जमिनीच्या नक्की सीमा कुठल्या आणि तुमच्या जमिनीत कोणाचा अधिकृत, अनधिकृत, अतिक्रमित ताबा आहे का याचा कोणताही कागदोपत्री नोंद नसते. म्हणजे तुम्हाला त्याचं अतीक्रमण माहिती आहे असा दावा ती व्यक्ती करू शकत नाही. पण एकदा का मोजणीचे अंतिम कागदपत्र तयार झाले, त्याच्यामध्ये तुमच्या जमिनीवर त्याचा ताबा आहे हे लक्षात आलं आणि तरी सुद्धा जर बारा वर्ष तुम्ही काहीच केलं नाही तर तुमच्या विरोधात प्रतिकूल ताब्याने मालकी मिळवण्याचा त्याचा मार्ग हा निश्चितपणे प्रशस्त आणि सोपा होतो. म्हणून अशा वेळेला काय केलं पाहिजे तर काही दोन तीन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. सगळ्यात पहिले मोजणी केल्यानंतर जेव्हा अतिक्रमित क्षेत्राचा वाद निर्माण होतो तेव्हा तो भाग किती आहे, म्हणजे एकंदर जमीन तुमची किती आहे आणि त्याच्यात अतीक्रमण किती आहे याचा तुलनेने विचार केला पाहिजे. आणि अतीक्रमण काढून टाकणं ही दीर्घकालीन चालणारी लढाई असते, पण त्याच्या विपरीत उरलेली जागा अतिक्रमणापासून वाचवणं ही लढाई सोपी असते आणि अनेक लोकांचं याच्याकडे सुद्धा दुर्लक्ष होतं. म्हणून मी नेहमी लोकांना सांगतो की जेव्हा तुम्ही मोजणी करता त्याच्यात अतीक्रमण दिसून येतं तेव्हा पहिली जी जागा तुमची खुली आहे, ज्याचा ताबा तुमच्याकडे आहे, ज्याच्यावर आजपर्यंत कोणी घुसलेलं नाहीये, तर त्या जागेत इथून पुढे कोणी घुसू नये किंवा ज्या माणसाने अतीक्रमण केलेलं आहे तो अतीक्रमण करत करत अजून पुढे येऊ नये याच्याकरता उरलेल्या जागेची आधी बांधबंदिस्ती करा. मग जिथे अतीक्रमण आहे त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणं, त्याच्या विरोधात दावा दाखल करणं, तो निकाल घेणं, त्याची अंमलबजावणी करणं या गोष्टी करायच्याच आहेत. पण त्या गोष्टी करणं, त्याच्यात यश येणं हे तुलनेने कठीण आहे, पण असलेली गोष्ट राखणं हे तुलनेने सोपं आहे. म्हणून जेव्हा मोजणीमध्ये तुम्हाला अतीक्रमण दिसून येईल तेव्हा पहिली जी जागा अविवादित आहे ती आधी जागा पक्की करा, त्या जागेच्या संरक्षणाकरता यथायोग्य ती तजवीज करा आणि त्याच्यानंतर जी विवादित जागा आहे त्याचं काय करायचं याबद्दल तुम्ही मार्गदर्शन घेऊन तशी कारवाई करू शकता.
ह्याच्याबद्दल अनेक लोकांना एक अनामिक भीती असते की समजा मी ती विवादित जागा सोडून काही जागेवर माझं कुंपण केलं किंवा उरलेल्या जागेचा कब्जा घेतला तर मी त्या विवादित जागेचे हक्क सोडून दिले असं होईल का? असं होऊ शकतं, पण केवळ तुम्ही उरलेल्या जागेची बांध बंदिस्ती केली म्हणजे त्याचे हक्क सोडून दिले असं होत नाही. समजा तुम्ही उरलेल्या जागेची बांधबंदिस्ती केली आणि विवादित जागेकरता कायदेशीर कार्यवाही सुरू केली तर कोणीही तुम्ही विवादित जागा आणि त्याचे हक्क सोडून दिले असा अर्थ काढू शकत नाही किंवा असा विपरीत अर्थ काढू शकत नाही. म्हणून जेव्हा असा विवादित प्रश्न होईल किंवा विवाद निर्माण होईल तेव्हा त्याच्यावर तर आपल्याला उत्तर शोधायचंच आहे, पण आत्ता त्या विवादाची आणि विवादित क्षेत्राची जी व्याप्ती आहे ती अजून वाढून न देणं हे आपल्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं कार्य आहे, ते सगळ्यात पहिले केलं पाहिजे. त्याच्यानंतर मग त्याचा ताबा नक्की काय स्वरूपाचा आहे, किती स्वरूपाचा आहे, नक्की क्षेत्रफळ किती आहे, तो ते क्षेत्र विकत घ्यायला तयार आहे का, आपण त्याला विकायला तयार आहोत का, आपल्या एकंदर जमिनीच्या मानाने ते जर फारच क्षुल्लक असेल तर त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायला तयार आहोत का, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आणि असा जेव्हा प्रश्न उद्भवेल तेव्हा मी अनेकदा जे सांगतो की नुसता कायदेशीर विचार करू नका, त्या कायदेशीर विचाराला थोडीशी वास्तवाची जोड द्या आणि मग तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो अधिक योग्य असेल हे निश्चित. म्हणून असा जेव्हा कुठला प्रश्न उद्भवेल तेव्हा आपण वर ज्या सगळ्या गोष्टींची चर्चा केली त्या गोष्टींची काळजी घ्या. गरज पडली तर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार जे असतील त्यांच्याकडनं अधिक मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर आमच्याशी संपर्क करा. पण कोणत्याही बाबतीत काहीच न करण्याची चूक कृपया करू नका. काहीच तुम्ही नाही केलं तर तुम्ही प्रतिकूल ताब्याने मालकीचा त्याचा रस्ता खुला करत आहात हे कायम ध्यानात ठेवा. हा विषय तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.